गेल्या काही वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं उभी राहिली असून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार खडबडून जाग आलेल्या ठाणे महानगरपालिकेने शीळ भागातील एकवीस इमारतींसह एकंदर एकशे एक्कावन्न अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त केली आहेत. या बांधकामांचा वीज आणि पाणीपुरवठा खंडित करण्यात येत आहे. त्यापाठोपाठ आता पालिकेने अनधिकृत बांधकामांमध्ये घर का घेऊ नये याचं कारण सांगत नागरिकांना सावध केलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात अनेक अनधिकृत इमारती उभ्या राहिल्या आहेत. यातील काही इमारतींची प्रकरणं उच्च न्यायालयात दाखल झाली. अशाच प्रकारे मुंब्रा शीळ भागातील खान कंपाऊंड परिसरामध्ये उभारण्यात आलेल्या अनधिकृत इमारतींचे न्यायालयात गेले होते. या बांधकामावर कारवाई करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. आदेशामुळे ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यावर स्वतः मुंब्रा येथील शीळ भागात जाऊन कारवाई करण्याची वेळ आली होती. येथील सतरा इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या होत्या. या कारवाई दरम्यान आणखी चार अनधिकृत इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. अशा प्रकारे एकवीस इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. आता नागरिकांनी घर घेण्याच्या आधी ते अनधिकृत आहे का या संदर्भातली पडताळणी करावी अशी सूचना ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आली आहे.